कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे खोटी 498 आणि खोट्या 498 मध्ये सासू सासऱ्यांना किंवा अन्य पाहुण्यांना अडकवलं गेलं असल्यावर काय करायचं. आता या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपला चॅनल Marathi Kaydaला सर्वांनी पाहत नुसतं राहू नका, सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर देखील नक्की करा. तर आता जर आपण पहिल्यांदा पाहत असाल तर आपल्या चॅनलला पती पत्नीच्या खोट्या तक्रारी असतील, एकमेकांविरुद्ध वेगवेगळ्या पोटगीचे, डोमेस्टिक व्हायलन्सच्या अशा अनेक केसेसबद्दल किंवा पोलीस स्टेशन्सच्या केसेसबद्दल, पोलीस स्टेशनमधले तुमचे अधिकार, सर्वांचे अधिकार याच्याबद्दल अनेक व्हिडिओ आहेत. त्यामुळे जे लोक आज पहिल्यांदा पाहतायत त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आत्ता करावं, म्हणजे त्यांना आपले हे सगळे व्हिडिओ मोफत पाहायला मिळतील. ओके, आपण सबस्क्राईब केलं असेल अशी आशा करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. आजचा विषय 498ची खोटी तक्रार याबद्दल जरी असला तरी आता सगळ्यात पहिल्यांदा मी महत्त्वाचं म्हणजे सांगतो की आता नवीन सेक्शन काय आलेलं आहे BNS खाली, भारतीय न्याय संहितामध्ये 85, 85 IPC भूल जाओ. तर 498 मी हे कधी कधी तुम्हाला कळावं किंवा त्या अनुषंगाने तुमच्या लक्षात यावं की आपले व्हिडिओ नक्की कशाबद्दल चाललेत हे म्हणावं यासाठी मी सांगतोय. कारण की मी जर सेक्शन 85चा गुन्हा दाखल करू नका म्हटलं तर अजून बऱ्याच लोकांना किंवा आणखीन पोलीस स्टेशनमध्ये लक्षात येत नाही की आपण काय बोलतोय, मग इतर तर काय बोलायचं किंवा तुमच्याकडनं तर बिचारे काय अपेक्षा करायची. तर मित्रांनो, हा सेक्शन झालेला आहे 85. अनेक लोक मला सांगतायत सर 498 नाही दाखल झाला, 85 दाखल झालाय. तर आता 498चंच दुसरं रूप किंवा त्याचंच नाव आणि नंबर बदलून तो झालेला आहे 85. काहीही बदल नाही, आपल्यासाठी फक्त नंबर बदलला. तर अशा खोट्या केसेसमध्ये किंवा अनेक वेळा काय केलं जातं की पतीला जास्त हॅरॅस करण्यासाठी किंवा पतीवर जास्त दबाव आणण्यासाठी, काही पैसे मिळवण्यासाठी, काही वेगवेगळ्या इंटेन्शन्सनी खोट्या तक्रारी दाखल केल्या जातात इनलॉजवर, म्हणजे सासरच्या मंडळींवर. आणि ज्यावेळेस अशा सासरच्या मंडळींवर हे खोटे गुन्हे दाखल केले जातात, 498चे केले जातात, त्या त्यावेळी आपण काय करतो की अरे मी जातो तो कोर्टात, ठीक आहे, माझ्या आता आई वडिलांना काय कोर्टात नेऊ नका, माझ्या भावाला कोर्टात नेऊ नका, वहिनीला कोर्टात नेऊ नका, त्यांनी काय केलेलं नाही, त्यांच्यामुळे मी आहे तेवढा पण माझा उत्साह गेला आहे, तेवढा पण माझी त्याच्याबद्दलची स्ट्रॉंगपणा होता तो गेला आणि आता मी घाबरायला लागलो. तर त्यामुळे मग काय होतं की तुम्ही लोक लागताय कॉम्प्रोमाइज करायला आणि पुढच्या बाजूचा तोच तर मुद्दा आहे की तुमच्या आई वडिलांवर केस करून तुम्हाला कॉम्प्रोमाइज केस करायला लावायची. मग या उद्देशाला जर तुम्हाला मायनस करायचं असेल किंवा त्या उद्देशाला त्यांच्या जर जिंकू द्यायचं नसेल तर या उद्देशाच्या वरती जाऊन देखील आपल्याकडे काही पर्याय आहेत. आणि ही माझ्या आई वडिलांविरुद्ध किंवा माझ्या अनेक इतर नातेवाईकांविरुद्ध खोटी केस केलेली आहे हे तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे. आणि या पद्धतीनं आता तुम्हाला खालच्या केसमध्ये तुमच्या विरुद्ध ज्यावेळेस केस होतात त्यावेळेस तुम्ही डिस्चार्ज ॲप्लिकेशन देऊ शकता आणि डिस्चार्ज ॲप्लिकेशन देताना तुम्हाला काही केस लॉस द्यावे लागतात. तर आजचा विषयामध्ये असेल किंवा आजच्या व्हिडिओमध्ये असेल मी तुम्हाला याच्याबद्दलचीच माहिती देणार आहे की आपण जेव्हा अशा केसेस दाखल होता आणि त्यावेळेस आपण घाबरता, तर अशा केसेसला आता किंवा आपल्या आईवडिलांविरुद्धच्या खोट्या केसेसला, तुमच्या पत्नीने केलेल्या खोट्या केसेसला आता तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कारण की सुप्रीम कोर्टाने एक सुंदर निकाल दिलेला आहे. या निकालामध्ये मान्य न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने अगदी चांगलं मत नोंदवलेलं आहे आणि या केस लॉ पण तुम्ही नक्कीच लिहून ठेवा. हा केस लॉ लिहून ठेवण्यासारखा, जतन करण्यासारखा आहे. कैलाशबेन महेंद्रभाई पटेल विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र, हे सासूनच केस दाखल केली होती बघा सुप्रीम कोर्टात की माझ्या विरुद्ध केस खोट्या दाखल केलेल्या आहेत. आणि या केसमध्ये त्याचा नंबर आहे 4003/2024, जस्ट आत्ताची 26 सप्टेंबरची आठवड्यापूर्वीची केसचा अपडेट मी तुम्हाला आज देतोय. त्यामुळे ह्या केसचा अपडेट अजून खालीपर्यंत कुठेपर्यंत पोहोचलाय माहित नाही, नाही पोहोचला, त्यामुळे तुम्ही या केसला डाउनलोड करून ठेवा, हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, शेअर करा. आणि या जो निकाल आहे त्या निकालामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने केलेला आहे की फक्त करायची म्हणून केस आपण दाखल केलेली नाही पाहिजे, तर जर तुमच्याकडे पुरावे पाहिजेत, काही सर्कमस्टन्सेस पाहिजेत, एव्हिडन्स पाहिजे, तरच तुम्ही तुमच्या सासू सासरे असतील किंवा इतर नातेवाईक असतील त्यांच्यावर केस दाखल करू शकता. फक्त तुम्हाला केस दाखल करायची आहे, नवऱ्यावर दबाव आणायचा आहे, सासू सासऱ्यांवर दबाव आणायचा आहे, यासाठी तुम्ही अशा केस दाखल करू शकणार नाही. आणि अशा केसेसला हायकोर्टाचे पण माननीय न्यायालयाने सांगितलेलं आहे की हायकोर्टाने याच्यामध्ये काय पद्धतीने निकाल दिले पाहिजेत, की फक्त मेकॅनिकली यामध्ये पाहू नये की यात तक्रार आहे तर जाऊ दे, पुढं केस पुढं चालू द्या. या पुढं केस चालण्यामुळं काय होतंय की अनेक वर्ष या केसेस चालू राहत आहेत, अनेक वर्ष या केसेस चालू राहत असल्यामुळे त्याचा परिणाम लोकांच्या मानसिक आणि आर्थिक स्वास्थ्यावर पडत आहे. आणि मग लोक केसची तारीख आली, केसची तारीख आली म्हणून 4 दिवस आणि केस झाल्यावर 2 दिवस कोर्टात कसे गेले म्हणून 6 दिवस, असे महिन्यातले 10-15 दिवस त्यामध्येच घालवायला लागलेले आहेत. आणि हे करत असल्यामुळे काय होते, त्यांचा इतर केसेसला फरक पडून तुम्ही इतर केसमध्ये देखील मित्रांनो हरताय. त्यामुळे मला तुम्हाला स्पेसिफिक सांगायचंय, 498ची केस झाली तर म्हणून एवढं घाबरायची गरज नाही. मी तर तुम्हाला अनेक वेळा सांगितलंय, मी काल परवा एका पक्षकाराला विचारलं सुद्धा की तुम्ही त्या डिवोर्सच्या केसमध्ये हजर राहता का? हो राहतो. काय करता? काय नाही, बघतो कोर्ट काय म्हणते. काही कोर्ट म्हणत नाही, कोर्ट तुमचं नातेवाईक नाही की कोर्ट तुम्हाला काय बोलणार आहे किंवा तुमच्याशी काही चर्चा करणार आहे. प्रत्येक केस ही त्याच्या त्याच्या प्रोसिजरनुसारच चालेल. डोमेस्टिक व्हायलन्सची केस असेल किंवा 125ची केस असेल किंवा आणखीन कुठली आपल्या याच्या केसेस असतील, डिवोर्सच्या असतील, सेक्शन 9च्या असतील, या केसेसमध्ये तुम्हाला फक्त 3 वेळा किंवा फार तर फार 4 वेळा जाण्याची गरज आहे. इतर वेळी तुम्ही जाताय तर तुम्ही एकतर मोकळे आहात किंवा तुम्ही मूर्ख आहात.
त्यामुळे तुम्हाला जायची गरज नाही. उगाचच जाऊन तुम्ही त्या स्वतःचं मानसिक स्वास्थ्य बिघडवण्याची गरज नाही. उलट ॲबसेंट राहून पुढच्या बाजूचं मानसिक स्वास्थ्य कसं बिघडवाल याच्याबद्दल मी अनेक वेळा सांगितलं, याच्याबद्दलचा केस लॉ दिलाय, पण तरी जायचं असेल you are very free to go. तर या केसेसमध्ये मी पुन्हा सांगतो की 498 झाल्यावर या पद्धतीच्या केसेस तुम्ही टेन्शन घेऊन बसता आणि तेच पुढच्या बाजूला हवं आहे, त्यामुळे पुढच्या बाजूचे उद्देश सफल होऊ देऊ नका. आणि त्यासाठी माननीय सुप्रीम कोर्टाने आपल्याला या कैलाशबेन पटेल केसमध्ये 4003/2024च्या 26 सप्टेंबरच्या केसमध्ये आपल्याला अतिशय सुंदर मत नोंदवलेलं आहे की फक्त काही मागितलं, डावरी मागितली, हे मागितलं, ते मागितलं, काही त्रासाचं पुरावा नाही, तारीख नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, अशा पद्धतीने केलेल्या तक्रारी आता खऱ्या धरू नका. 498 म्हणजेच आत्ताचा BNS 85 याचा केलेला गैरवापराला थारा देऊ नका आणि याचा केलेला गैरवापर आता सहन केला जाणार नाही असं स्वतः सुप्रीम कोर्ट त्यामध्ये म्हणतंय. त्यामुळं सुप्रीम कोर्टाच्या या निकालाने आपल्या किंवा आपल्या आईवडिलांच्या विरुद्ध किंवा इनलॉसच्या विरुद्ध केलेल्या खोट्या तक्रारी याला नक्कीच चाप बसेल, परंतु त्यासाठी साथ पाहिजे तुमची, त्यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. रेज the voice हे जे म्हटलं जातं ते घरी बसून नव्हे, ते बाहेर गेल्यावर देखील करणं गरजेचं आहे. अन्याय सहन करू नका, म्हटलेलंच आहे की अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार वगैरे, आपलं वेगळं सोगं नाही. अन्याय करणाऱ्यावर इतका अन्याय करा, इतका अन्याय करा की परत त्याला जगू पण नाही वाटलं पाहिजे. ओके, त्यामुळं अन्याय सहन करायचा नाही. तुमच्या बरोबर आहे Marathi Kayda. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत मला आपली रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.